अ, या उपोन या उपोषणासंदर्भात अ, आणखी थोडी माहिती घेण्यासाठी अ, पालघर संघर्ष समितीचे उपाध्यक्ष श्री कुंदन संखे साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया काय नेमक्या प्रमुख मागण्या आहेत आणि कसा हा पाठिंबा तुम्ही जाहीर केलेला आहे आणि मनोज जरांगे यांच्या भूमिकेला तुमचा विरोध आहे का, या संदर्भात पुढील अ, सगळी माहिती आपण घेणार आहोत. सर, काय सांगाल?
हे बघा, आज आपण बघतोय की स्वातंत्र्यानंतर या देशाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील उपेक्षित जो समाज घटक आहे यांना न्याय देण्याकरता ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे भूमिका घेतली आणि याच्यातून एक मंडल आयोगाच्या माध्यमातून नव्वदच्या सुमारास ओबीसीचं इम्प्लिमेंटेशन झालं आणि आरक्षण मिळालं.
हां.
आज त्याला इतकी वर्ष गेल्यानंतर एक कोणतरी मनोज जरांगे उठतो आणि मराठा समाजाला भडकवून मर पहिला मागणी करतो मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. तर आमचं शंभर टक्के याला सपोर्ट आहे, मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे. काही दिवसांनी सांगतो की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे ज्या व्यक्तीला घटनेचं काही ज्ञान नसेल, ज्या व्यक्तीला या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं नाव मोठं करायचं आहे, राजकीय लोकांच्या पक्तीने जाऊन बसायचं आहे आणि त्या माध्यमातून समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करायची आहे, असा मनोज जरांगे व्यक्तीचं जी प्रवृत्ती आहे ती ठेचणं गरजेचं आहे. एक व्यक्ती म्हणजे महाराष्ट्र असू शकत नाही. महाराष्ट्र निर्माण करण्याकरता शेकडो लोकांनी आपल्या जीवाची आहुती दिली आहे. हा संयुक्त महाराष्ट्र घडवला. यामध्ये अठरा पगड जाती होत्या. छत्रपती शिवरायाने निर्माण केला हिंदवी स्वराज्य स्थापन करताना सर्व ओबीसी समाज घटकांना मग तो कोण आहे ते बघितलं नाही, परंतु अशा वेळेला हा व्यक्ती छत्रपती शिवरायांना नतमस्तक होत त्यांच्या त्यांनी जे आदर्श घालून दिला त्याला तिलांजली देण्याचं काम करतो. मराठी तरुणांना सोशल मीडियाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला शिव्याशाप देण्याचं काम करतो. आतापर्यंत आम्ही सहन केलं, परंतु आता मात्र ओबीसी समाज हे सहन करणार नाही. या मनोज जरांगे ही वृत्ती नाही तर प्रवृत्ती आहे आणि म्हणून मला वाटतं याला ठेचणं गरजेचं आहे, याचं बिबोड करणं गरजेचं आहे, याला कायदेशीर शासन करणं गरजेचं आहे, याच्यावर अटकेची कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ओबीसी समाज जो सर्वार्थाने घटनेच्या माध्यमातून संरक्षित आहे याच्यावर कुठल्याही प्रकारचा आच येणार नाही याची काळजी मला वाटतं सरकार नक्की घेईल आणि त्यांनी घ्यावी. नाहीतर हा ओबीसी समाज याच्यापुढे जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये संघर्ष करतोय, तो जर महाराष्ट्रामध्ये एकवटला तर या महाराष्ट्रामध्ये साठ टक्क्याच्या वर ओबीसी समाज आहे आणि तो ओबीसी म्हणून शांतपणे आपलं जीवन जगतोय. याला धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकार म्हणून पण आम्ही सरकारला विनंती करतो की याचे लाड करणं आपण बंद करून टाकावं, ह्याला जास्त किंमत देऊ नका. आणि या मनोज जरांगेच्या प्रवृत्तीला कुठे ठेचण्याकरता हा जो ओबीसी समाज एकवटलाय हा ही सुरुवात आहे. ही फक्त हे काय म्हणतो, हे खाली झाकी आहे, अभी सब कुछ बाकी आहे. तसं आम्ही आवाहन करू इच्छितो की पालघर जिल्ह्यातला ओबीसी समाज हा शांतताप्रिय आहे, परंतु आता आम्ही बघताय गेल्या काही वर्षांपासून, एक दोन वर्षांपासून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याकरता आंदोलन करतोय. आणि जर कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे ओबीसी समाज डिवचण्याचा प्रयत्न केला तर ह्यांचा बिमोड केल्याशिवाय ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. त्यामुळे आमची मागणी हीच आहे, जातनिहाय जनगणना व्हावी. कुठल्याही स्वरूपामध्ये ओबीसी मध्ये कुठल्याही मराठाच्या समाजाच्या प्रवर्गाला समाविष्ट करून घेऊ नये. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, परंतु ते वेगळं प्रवर्ग करून, ही आमची मागणी आहे.
सर, आणखी एक प्रश्न आहे माझा. अ, मनोज मनोज जरांगे यांचा राज्यभरामध्ये एक फीवर आहे. जनतेमधून असं म्हटलं जातं आहे की अ, जरांगे सरकारला झुकवू पाहत आहेत. काय वाटतं तुम्हाला, झुकेल सरकार?
बघा, जेव्हा एखादा व्यक्ती समाजाच्या भल्याची भूमिका मांडतो तेव्हा तो समाजाच्या पाठीमागे असतो, पण जेव्हा तो आताही भूमिका मांडतो, मला पाच दिवसामध्ये रिझल्ट पाहिजे, मी सांगेल तसा ड्राफ्ट बनवा, मी सांगेल तसं काम करा, तर ही व्यक्ती कोण आहे?
हां.
ही व्यक्ती न्यायाधीश आहे, ही व्यक्ती सरकारने नेमलेला घटनातज्ञ व्यक्ती आहे, ही व्यक्ती डॉक्टर आंबे संविधानाची कोणी व्याख्याती आहे. म्हणजे ह्याला कसलंच माहिती नाही, उठायचं, या व्यासपीठावर बसायचं, झोपायचं आणि मग सांगायचं की आम्हाला आम्ही एक दिवसाच्या आरक्षणाची वेळ देतोय, आम्हाला मिळालं पाहिजे, अल्टिमेट होतं ह्याला आम्ही पाडू, ओबीसी समाजाला नेत्याला पाडू. अरे हा कोण पाडणार आहे? बघा, आम्ही राजकीय सर्व पक्षाचे एकत्र आहोत, इथे राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु कुठल्याही राजकीय पक्षातील ओबीसी समाजाला जाणून बुजून पाडण्याचा प्रयत्न होणार असेल तर अशा प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे, या मनोज जरांगेवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा प्रवृत्ती महाराष्ट्रात वाढू नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे.